शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे हे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार असल्यानं त्यांच्या प्रचारार्थ उद्योगमंत्री उदय सामंत, बंदरे विकास मंत्री दादा भुसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिर्डी मतदारसंघामधील अकोले,संगमनेर आणि राहता या तीन तालुक्यामध्ये संकल्प महाविजय दोन हजार चोवीस कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्यासाठी तीनही तालुक्यातील महायुतीच्या घटक पक्ष अधिकारी आणि पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी त्यांनी संकल्प केला आणि त्यासाठी खासदार लोखंडे यांच्या विजयासाठी सर्वांनी एकदिलानं काम करत सर्वाधिक मताधिक्यानं निवडून द्यावं अशी विनंती उपस्थित मान्यवरांनी कार्यकर्त्यांना केली आहे. यावेळी प्रथम अकोले येथील सभा सकाळी अकरा वाजता सुरू झाली. यावेळी व्यासपीठावरती माजी मंत्री मधुकरराव पिचड तसेच उद्योगमंत्री उदय सामंत, बंदरे विकास मंत्री दादा भुसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड तसेच शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, भाजपा जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. त्यानंतर संगमनेर येथील मालपाणी लॉन्स इथे हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा पार पडलाय. या मेळाव्याला संबोधित करताना विद्यमान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरातांच्या बालेकिल्ल्यामध्ये नाव न घेता जोरदार हल्लाबोल करत स्वतःला काँग्रेसचे निष्ठावंत म्हणवणाऱ्यांना जिल्ह्यामध्ये दोन पैकी एक जागा सुद्धा काँग्रेसकडे ठेवण्यात अपयश आलेल्यांनी विखे परिवाराला निष्ठेचे धडे देऊ नये असं म्हणत त्यांचं अस्तित्व धोक्यात आलंय अशी टीका केली आहे. तिसरा मेळावा राहता या ठिकाणी सिद्ध संकल्प मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडलाय. तीनही मेळाव्यामध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी तुडुंब गर्दी करत पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार लोखंडे यांच्या विजयाचा संकल्प केलाय.
राज्याचे महसूल मंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, नुकतंच ज्या ठिकाणी सांगू इच्छितो साहेब, आमचा भाग जो आहे तो अकोले तालुका डोंगराळ आहे, दुर्गम आहे. या दुर्गम डोंगराळ भागातून या ठिकाणी येत असताना काही अडचणी देखील आहेत, विशेष करता रस्त्यांच्या बाबतीत तर आहेच आहेत. आज आपण बघतोय पाण्याच्या अडचणी पण मगाशी माननीय भुसे साहेबांनी सांगितली तशी खरी गोष्ट आहे. पाण्याच्याही संदर्भातल्या आम्ही पाहतोय का नवीन पाण्याचा साठा आमच्याकडे अजूनही उपलब्ध झालेला नाही. आजच मुळीची परिस्थिती अशी आहे का जर खाली जर वाकून पाहिलं, पिंपळगाव खांड धरणाच्या खाली जर पाहिलं तर आजच प्यायच्या पाण्याच्या संदर्भात या ठिकाणी अडचणी तयार झालेल्या आहेत. मग या ठिकाणी लहित असेल, चास असेल, या सर्व भागामध्ये जर पाहिलं तर पाण्याचं आज दुर्भिक्ष या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला भेटतं. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी काम करायचं असेल तर पूर्वीच्या काळी वंदनीय पिचड साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही पाण्याचं काम झालं, मुळा अडवण्याचं काम झालं असेल, आढळ अडवण्याचं काम झालं असेल, त्याचबरोबर या ठिकाणी निळवंडेसारखं धरण झालं असेल का ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक मोदी साहेबांच्या हस्ते खऱ्या अर्थाने कालव्यांचं विमोचन झालं आणि विमोचनाद्वारे खऱ्या अर्थाने अनेक शेतकऱ्यांना या पाण्याचा खऱ्या अर्थाने लाभ होताना आपल्याला पाहायला भेटतो. हे सर्व कार्यक्रम पुढे घेऊन जात असताना निश्चितपणाने सांगितलं गेलं पाहिजे.
धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात नाही आहे, लोकशाही धोक्यात नाही, यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. त्याचा त्यांना जास्त चिंता आहे, याची त्यांना जास्त चिंता आहे. अरे तुम्ही देशातले काँग्रेसचे राज्यातले मोठे नेते समजता स्वतःला, एक जागा जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या वाढीला निवडून एक जागा नाही. तुमच्या काँग्रेसच्या निष्ठा, तुमच्या काँग्रेसच्या प्रती असणारं वेगळी प्रेम हे लोकांनी पदवीधर मतदारसंघाला पाहिलेलं आहे. तुम्ही पुढे काँग्रेसमध्ये गाण नेऊन गाण टाकला हे मी सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून मला वाटतं या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी आम्हाला पक्षनिष्ठा शिकवायची, ते आपल्यावर पक्षनिष्ठेची टीका करतात. तुमच्या कोणत्या निष्ठा आहे? इतिहास फार मोठा आहे निष्ठेचा. आणि म्हणून आज जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने काँग्रेसला एक जागा मिळाली नाही. अनेक जिल्हे काँग्रेसच्या निशाणी पूर्णपणे साफ झालेली आहे. उबाठाची काय आवश्यकता नाही सांगण्याची, शरद पवारांचं काय बोलण्याचं कारण नाही. त्या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं, मला सगळ्यात जास्त नुकसान या जिल्ह्याचं कोणी केलं असेल ते आदरणीय शरद पवार साहेबांनी. काय केलं आपल्या जिल्ह्यात? कोणाचे पंचायत समिती माफिया, टँकर माफिया कोण आहे? म्हणजे विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? टँकर मुक्त तालुका. विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? रोजगार निर्मिती तालुका. विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे?
सामान्य लोकांना सत्तेमध्ये वाटा, इथं कोणाला वाटा आहे? यादी पहा तुम्ही. परवा त्यांनी भाषण केलं, नगरची लढाई गरीब आणि श्रीमंताची आहे. बरं, हरकत नाही. उद्या आपण संगमनेर गरीबांसोबत प्रश्न करू, मग काय करणार तुम्ही? तयारी करा तुम्ही. गरीब श्रीमंताची लढाई आहे त्यांची. आता तुम्ही तालुक्यातला गरीब माणसं तयारला कामाला लागा. तुमची आणि त्यांची श्रीमंताची लढाई आपण लवकरच. आपण काय बोलतो, काय वक्तव्य करतो, आणि म्हणून आता खरं म्हणजे त्यांना राग प्रचंड आहे माझा. ते वाळूचे ठेकेदार संपले, मुरमाचे ठेकेदार संपले, प्लॉटिंगवाले अडचणीत आहे, जनतेची लूट करणारे गदार आहेत. परत साकूरचा त्या गरीब मुलीच्यावर झालेला अत्याचार, अरे तुम्ही तर समर्थन करता, तुम्ही साध्या कुटुंबाला भेटायला गेला नाही, कारण तुमचे बगलबच्चे त्याच्यामध्ये सामील आहे. आणि या सगळ्या बगलबच्चांचं त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, मुद्दा मला सांगायला पाहिजे. हे कायद्याचं राज्य आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, हे धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेलं राज्य आहे. आणि म्हणून मित्रो, या सगळ्या उबाठाला, उबाठा म्हणजे उभ आलेला आहे, उबाठा असेल, काँग्रेसचा फुफाटा असेल, आणि राष्ट्रवादीचा पवार गटाचा कोणता, शरद पवारचा कोणता तुतारी असेल, यांना जर धडा शिकवायचा असेल तर आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब यांना विक्रमी मताधिक्याने आपण निवडून द्यायचा अशा प्रकारचा संकल्प आपण केला. संकल्प मेळावा म्हणजे काय, पूर्ण टीका करण्यासाठी नाही आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावर मी विश्वास व्यक्त करतोय, राज्यातले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर मी विश्वास व्यक्त करतोय, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादीच्या महायुतीवर मी शिक्कामोर्तब करतोय, विश्वास व्यक्त करतोय. आणि त्या महायुतीचे उमेदवार म्हणून लोखंडे साहेब आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आज दोन्ही मतदारसंघाचे दोन्ही मतदारसंघाला उद्या विजयी करण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं. लोखंडे साहेब विजय झाले म्हणजे महायुतीचा विजय होतोय, तुमच्या पालकमंत्र्याचा विजय होणार हे लक्षात घ्या तुम्ही.
मातेचा सत्कार झाला पाहिजे, मातेचा सन्मान झाला पाहिजे, त्यासाठी खरं तुमच्या तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. मी पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. व्यक्ती सोडा, व्यक्तीला महत्व नाही आहे. आपल्याला केंद्रामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री कोणाला करायचं आहे? कोणाला करायचं आहे? आपकी बार इकडे हात वर नाही बघा, इकडे हात नाही. आपकी बार, आपकी बार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सहकार्याने आणि त्यांच्या पत्त्याखाली या ठिकाणी घाट मात्याचा आपण पाण्याचा विषय या ठिकाणी जागृतपणे मांडून ह्या भागाला एकशे पंधरा टी एम सी पाणी वंचित राहिलेल्या भागाला पाणी देण्याची भूमिका आपण सर्व घ्याल. या ठिकाणी मी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय असेल, त्यांनी दोन हजार चोवीसला पुन्हा मला महायुतीची उमेदवारी दिलेली आहे आणि मोदी साहेबांचं सरकार आणण्यासाठी, मोदी साहेबांना पी एम करण्यासाठी ही निवडणूक आहे. आपल्याला ठाऊक आहे, त्या ठिकाणी माझं सांगितलं पहिला आरोग्याच्या संदर्भात एखाद्या घरामध्ये माणूस आजारी पडला त्याला चिंता लागायची, दोन लाख तीन लाख कुठून आणायचे. त्यावेळेस मोदी साहेबांनी बघितलं नाही कोण दलित आहे, कोण सुवर्ण आहे, कोण मुस्लिम आहे, त्याला न्याय देण्याची गोष्ट ठेवली. मी कांद्याचा विषय येतो. आपल्या भागामध्ये दोन वर्ग आहे, एक कांदा उत्पादक आहे तिमाही पिकाकडे वळतो आणि दुसरा आहे ऊस वळतात. ऊसाच्या नादी मला वाटतं मी लागू शकत नाही, ऊसावाले जे लागू शकत नाही म्हणजे आमची कॅपॅसिटी पण नाही आणि त्यामुळे ऊसाच्या नादी न लागता तिमाही पिकाकडे आपण वळलं पाहिजे. आणि तिमाही पिकाकडे वळायचं असेल तर ह्या ता ह्या मतदारसंघामध्ये कांदा उत्पादकाला न्याय मिळाला पाहिजे. मी खासदार झाल्यानंतर माझे जे पियुष गोयल मंत्री आहेत त्यांच्याकडे आम्ही एक विषय मांडला. मला खासदार म्हणून काही शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले की नाशिक भागामध्ये चोवीस रुपये पाच.
सर्वसामान्य जनतेच्यासाठी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. मला वाटतं की विविध वक्ते आपल्याला त्या अनेक चांगल्या योजना सांगतील. ज्या पद्धतीने केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान दर चार महिन्याला दोन हजार रुपये, वर्षाला सहा हजार रुपये, देश पातळीवर महायुतीचं महाराष्ट्र हे पहिलं सरकार आहे की प्रधानमंत्री महोदयांच्या सहा हजार रुपयाच्या सोबत आता राज्य सरकारचे सुद्धा सहा हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचं पुण्याचं काम त्या ठिकाणी संपन्न केलं जात आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना असेल, महिलांच्या सन्मानार्थ अनेक योजना असतील. आपल्या कुटुंबामध्ये मुलगी जन्माला आली की तिच्या नावाने पाच हजार रुपयाचं डिपॉझिट त्या ठिकाणी ठेवलं जात आहे. आमची कन्या अठरा वर्षाची होईपर्यंत तिच्या नावावर एक लाख एक हजार रुपयाचं डिपॉझिट सरकारच्या वतीने केलं जाणार आहे. प्रवास करीत असताना आपल्याला अनुभव येत असेल की आताच्या घडीला पंच्याहत्तर वर्षाच्या वरचे जे आमचे आजी आजोबा आहेत त्यांना एस टी मधनं मोफत प्रवास त्या ठिकाणी संपन्न केला जातोय. कोणाला देवदर्शनाला जायचं असेल, कोणाला नातवंडांना भेटायला जायचं असेल, त्या सर्व पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या आमच्या वृद्ध आजी आजोबांना एस टी मधनं मोफत प्रवास त्या ठिकाणी संपन्न होतो आहे. महिलांना एस टी मधनं कोण प्रवास केला आहे का ताई? करतायत ना? पहिले किती भाडं लागायचं? पन्नास टक्के, बरोबर? आणि म्हणून आपल्या युतीच्या सरकारने त्या ठिकाणी एस टी मध्ये महिलांच्या सन्मानार्थ पन्नास टक्के एस टी मध्ये भाड्यामध्ये सूट दिलेली आहे. दहा वाजताच मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर घालेल की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला काळजी करायचं काही कारण नाही. माननीय विखे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी त्यांच्या पूर्ण यंत्रणेच्या माध्यमातून धनुष्यबाणाला आशीर्वाद देण्याचा निर्णय आणि मार्गक्रमण आपले सर्वांचे आपले सर्वांचे आशीर्वाद धनुष्यबाणाला त्या ठिकाणी असू द्या, एवढीच कळकळीची विनंती करतो. आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की प्रत्येक घटकासाठी महाराष्ट्र राज्यानं काम केलं. आज मी उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना मला आपल्याला देखील सगळ्यांना एक विनंती करायची आहे की निवडणूक झाल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर विखे पाटील साहेबांच्या बाबतीत मगाशा मेळाव्यामध्ये देखील मी सांगितलं की विखे पाटील साहेब ज्या खात्याचे मंत्री आहेत त्या खात्यामार्फत मोफत महसूलची जागा उद्योजकांसाठी देण्याचा ऐतिहासिक निर्णय विखे पाटील साहेबांनी घेतला. आणि म्हणून तुमच्या परिसरामध्ये बेरोजगारी दूर करायची असेल, तुमच्या परिसरामध्ये बेरोजगारांच्या हाताला काम द्यायचं असेल तर विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, लोखंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली या भागात जर नव्यानं काही एम I D सीचं काम करायचं असेल तर ते देखील काम करण्याची ग्वाही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी आपल्याला देतो. कारण शेवटी प्रत्येकाला काम मिळालं पाहिजे, प्रत्येकाच्या घरामध्ये स्वतःच्या कष्टाचे चार पैसे आले पाहिजे, या उद्देशानं आमचं सरकार काम करत आहे. जे विरोधक आहेत त्यांची परिस्थिती काय, आपल्यावर टीका करतात, आम्हाला सल्ले देतात, आम्हाला मार्गदर्शन करतात.
आमच्या उमेदवारांची चर्चा करतात, परंतु ज्या असंतुष्ट लोकांची आघाडी आहे त्या आघाडीचा पंतप्रधान पदाचा अजून उमेदवार देखील जाहीर झालेला नाही. त्यांच्या आघाडीला शंभर पेक्षा जास्त ठिकाणी देशामध्ये उमेदवार देखील मिळालेले नाही आणि अशा आघाडीनं भाजपच्या आघाडीवर टीका करणं हे योग्य नाही. तुमच्या दिव्याखाली अंधार किती आहे हे तुम्ही पहिला तपासला पाहिजे. तुम्ही तुमच्या उमेदवार जाहीर केले पाहिजेत आणि मग आमचा उमेदवार कसा असला पाहिजे, आमच्या उमेदवारानं काय केलं पाहिजे याचं मार्गदर्शन केलं पाहिजे. मगाशी आपण सगळ्या घोषणा देत असताना श्रीरामाच्या देखील घोषणा दिल्या. बावीस जानेवारी ही तारीख आपल्या आयुष्यातली, प्रत्येकाच्या आयुष्यातली ऐतिहासिक तारीख आहे. मी अनेक वेळा सांगितलं, मी ज्यावेळी कॉलेज जीवनामध्ये होतो आणि मी ज्यावेळी वर्तमानपत्र वाचायचो, ज्यावेळी निवडणुका आलेल्या असायच्या तेव्हा मला देखील वाटायचं की राम मंदिराचा मुद्दा हा फक्त निवडणुकीचा मुद्दा आहे, परंतु हा निवडणुकीचा मुद्दा नाही तर देशातल्या भावनेचा मुद्दा आहे. हे दाखवणारं नेतृत्व देशामध्ये काम करत आहे ते नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपानं आहे आणि त्यांनीच हे राम मंदिर बनवून दाखवलं. म्हणून आपली देखील जबाबदारी आहे की आपल्या मनातली इच्छा ज्या माणसानं व्यक्त पूर्ण केली, ज्या माणसानं प्रत्यक्षात उतरवली, त्या व्यक्तीला पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं असेल तर सदाशिवराव लोखंडे देखील त्या चारशे खासदारांमध्ये असणं गरजेचं आहे. आज आपण देशातल्या कुठच्याही कानाकोपऱ्यातल्या माणसाला जर विचारलं की देशाचे पंतप्रधान चार जूनला कोण होणार आहेत, तर प्रत्येक एकच नाव सांगतो आणि ते नाव म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचं आहे. आणि त्या नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला लोखंडे साहेबांना पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवायचं आहे.
ज्या राठोड जागेवर निवडून आलेला सदाशिवराव लोखंडे स्वतःचा बलिदान करेल, पण भारतीय घटना राखण्याचं काम करेल. असे आपण सगळे कार्य करतो. आज विखे पाटील, उदयजी सावंत हे आम्ही कार्यकर्ते भारतीय घटना बदलणार आहोत, लोकशाही बदलणार आहोत का? लोकशाही घडवणारे आहोत. ज्यांच्या वाडवडिलांनी लोकशाही घडवली, लोकांसाठी काम केलं, ते लोकशाही बदला मोडणारे नाहीत. म्हणून मोदी साहेबांनी जे काम केलं ते अभूतपूर्व काम केलं. आता उदाहरणार्थ मी फार बोलणार नाही. प्रत्येकाच्या हिंदुस्थानातला, भारतातल्या प्रत्येक माणसाच्या हातात मोबाईल आहे. मोबाईल उत्पादन कुठं होतं? भारतात सगळ्यात जास्त मोबाईल होऊन उत्पादन होऊन निर्यातीचं काम करतो. आज डिजिटल पेमेंट लो लोक डिजिटल पेमेंटचा प्रसार केला आणि या देशाची अभूतपूर्व प्रगती केली. आपल्याला देखील सामान्य गरीब कुटुंबाचा विचार करायचा मोदी साहेबांचा विचार आहे. आपल्याला साधारण सामान्य माणसाच्या विकासाचा मोदी साहेबांचा विचार आहे. पूर्वी आपण ऐकलं की मोठे मोठे पद पद कोणाला भेटायचे, पद्मश्री, पद्मभूषण. आपल्याला सामान्य आपल्या मोदी साहेबांनी हे काम केलं. आमच्या कुमाणीचे राईबाई.
उबाठाचे उमेदवार आदिवासी भागामध्ये कुठे आले तुम्ही सांगाल का? आलेत का रे? बिलकुल सातेवाडीमध्ये नाही आले, घाडघरात गेले नाही, इकडे फोपसंडीला गेले नाही, खालच्या भागात कुठं लग्नाच्या निमित्तानं आले असतील. पण फक्त लग्नामध्ये आला म्हणजे विकास होतो का? मागच्या काळात सभामंडप नाही असते तर त्यावेळेला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ते सत्तेमध्ये होते. आज तशी परिस्थिती राहणार नाहीये आणि म्हणून ज्यांची सत्ता येणार आहे, मोदी साहेबांची सत्ता येणार आहे, तर त्या सत्तेमधला खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि म्हणून हा संदेश आपण गावागावात पोचवायचा आहे. महायुतीच्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते ताकदीनं गावागावामध्ये काम करतील याची मला खात्री आहे. अजूनही कार्यकर्ते येतात, थोड्या वेळामध्ये हे सभागृह पूर्ण क्षमतेनं भरणार. पण इथून जाताना आम्ही अमक्यासाठी काम करू, आम्ही तमक्यासाठी काम करू हे सोडून द्या. आपल्याला मोदी साहेबांसाठी काम करायचं एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि ह्या वेळेला मागच्या वेळेची परिस्थिती काय होती, आपण विरोधात मतदान केलं, तीस हजाराचं त्यावेळेला लीड दिलं, मला वाटतं कुणीच फिरकलं नाही विरोधातला. आणि मग अशी परिस्थिती असताना ही चूक परत करणार का? आता तुम्ही म्हणताय आमदार साहेब तुम्ही आमचं काम केलं पण आमका दिसलं नाही, तर हा सगळा विषय सोडून द्यायचा आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना महायुतीचं काम करायचं आहे, धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. येत्या तेरा तारखेला, तेरा मेला आपण सर्वजण धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आदरणीय लोखंडे साहेबांना प्रचंड मतांना विजयी करूया. आणि जून महिन्यामध्ये जो काही शपथविधी होणार आहे, मोदी साहेबांचा गुलाल घेण्यासाठी सिद्ध होऊया, एवढं बोलतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं आणि आणि सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या संवादाच्या निमित्तानं या ठिकाणी या महायुती मेळाव्याच्या प्रसंगी या ठिकाणी अध्यक्ष असणारे माजी मंत्री सन्माननीय अण्णासाहेब मस्के साहेब, नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपण प्रचारासाठी आज या ठिकाणी मुहूर्तमेढ म्हणजे नारळ कर थोडक्यात नारळच फोडण्याचा हा कार्यक्रम म्हणावा लागेल, कारण साहेबांच्या उपस्थित हा कार्यक्रम होतोय. आपण कार्यकर्त्यांशी संवाद साधायचा या ठिकाणी साहेबांचा प्रयत्न आहे. फक्त माझी या ठिकाणी सर्वांना नम्र विनंती आहे की खऱ्या अर्थानं जर आपल्याला महायुतीचा उमेदवार या ठिकाणी निवडून आणायचा असेल तर आपण अतिशय सकारात्मकरित्या या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. खऱ्या अर्थानं जे वातावरण आज या मतदारसंघामध्ये जाणीव जाणीवपूर्वक जे आपण स्प्रेड होतं आहे किंवा वातावरण हे वेगळ्या प्रकारचं जात आहे ते खऱ्या अर्थानं आपण कुठेतरी थांबवलं पाहिजे. आपल्याच कार्यकर्त्यांनी कृपया ही विनंती केली, मी विनंती करतो की आपण खरंच या गोष्टीचा जो आपण म्हणतो की माउथ प-, पब्लिसिटी ही थोडक्यात अर्थानं आपण कुठेतरी थांबली पाहिजे असं मला वाटतं. खऱ्या अर्थानं महायुतीचा उमेदवार सदाशिव लोखंडे साहेब हे मोठ्या प्रचंड मताधिक्याने विजय होणार आहेत. खऱ्या अर्थानं निळवण खरं तर आता लोखंडे साहेब या ठिकाणी थोडा उशीर होईल, त्यांचं मोठं काम आहे. खरं तर त्यांनी निळवंडेंच्या बाबतीत असेल, जल जलदिंडीच्या बाबतीत अनेक मोठे कामं केले असतील, शिर्डीच्या रस्त्यांच्या संदर्भात देखील त्यांनी अतिशय मोठी कामं केली असतील, परंतु त्याचबरोबर निळवंडेच्या संदर्भातला जो दृष्टिक्षेप आहे किंवा जो जो काम आहे ते खऱ्या अर्थानं मला दोन माणसं खरं तर या ठिकाणी, कारण जवळपास निळवंडे स्थापन होण्यासाठी किंवा निळवंडेचं काम होण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि या राज्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे साहेब यांच्याच उपस्थितीमध्ये किंवा त्यांच्या मा-, मदतीने या ठिकाणी प्रचंड भरघोस असा निधी या निळवंडेला मिळाला आणि कुठं कुठेतरी या ठिकाणी या निळवंडेच्या कामाला पूर्णत्वाला आलं असं मला वाटतं. खरं तर आपण सर्वांना मला विनंती करायची आहे सर्वच कार्यकर्त्यांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी विनंती करतो. आमचे जिल्हाध्यक्ष कपिलजी पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्या देखील आदेशानं मी या ठिकाणी विनंती करतो की आम्ही अतिशय प्रामाणिकपणे या निव-, या निवडणुकीला सामोरे जा-, जाणार आहोत. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारांना प्रेरित होऊन आपण या ठिकाणी काम करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराने प्रेरित होऊन आपण या ठिकाणी महाराष्ट्र या ठिकाणी आपण काम करत असतो. तर हे काम करत असताना आम्ही अतिशय प्रामाणिकपणे या उमेदवाराचं काम करणार आहोत, या तीळमात्र शंका नाही. आम्ही देखील आमचा खारीचा वाटा उचलू आणि या खारीचा वाटा उचलत असताना राम सेतूपर्यंत विजय नेण्याचं काम आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे करू अशी ग्वाही मी या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे साहेबां यांच्या समोर देतो. त्याचप्रमाणे खासदार लोखंडे साहेब यांच्या प्रचारार्थ आम-, आपण सांगाल ते काम कर-, करण्याची आमची या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, शिर्डी.